श्री swamisamarth. नमस्कार मित्रांनो, रोजच्या पूजेत आपण कोणती आरती करावी याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? पहा, दररोज देवाची पूजा करणाऱ्या सर्व मातांच्या मनात प्रश्न आला असेल की दैनंदिन पूजेत आपण कोणती आरती करावी, देवाने आपली उपासना स्वीकारावी म्हणून कोणत्या प्रकारची आरती करावी आणि पूजा करताना आपण कोणत्या नियमांचे पालन करावे. या सर्व प्रश्नांची उत्तरे या छोट्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर पहा, घरातील माता आणि बहिणी बहुतेकदा घरात पूजा करतात म्हणजे देवाला प्रसन्न करण्यासाठी. या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी हा व्हिडिओ पहा. जर तुम्ही ही पूजेदरम्यान कुठेतरी चूक करत असाल तर तुम्ही ही चूक देखील सुधारू शकता. त्या सर्व लोकांना पहा जे त्यांच्या घरी दररोज पूजा करतात, देवाची आरती करतात. मग तुम्ही सर्वांनी हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलाच पाहिजे. पहा, आम्ही सकाळी देवाला स्नान करून संध्याकाळी दिवा लावतो आणि सकाळी आणि संध्याकाळी नक्कीच आरती करतो. त्यामुळे प्रश्न उद्भवतो की पूजेदरम्यान आपण कोणत्या प्रकारची आरती करावी जेणेकरून आपण सर्व देवी देवतांना प्रसन्न करू शकू आणि आपल्याला सर्व देवतांचे आशीर्वादही मिळू शकतील. त्यामुळे दैनंदिन पूजेत आरती करणे आवश्यक आहे का? आणि आरती नंतर आपण कोणत्याही मंत्रांचा जप करावा का? चला तर मग जाणून घेऊया वेळेअभावी कोणती आरती करावी. म्हणजेच जर तुमच्याकडे वेळ कमी आहे तर पहा, उपासनेशिवाय दररोज कामावरून बाहेर पडणारा कोणीही नसेल. याचा अर्थ प्रत्येकाने दररोज पूजा केली पाहिजे. तर बघा, जे सकाळी एखाद्या कामासाठी जातात किंवा कामावर जातात त्यांनीही आरती करायलाच हवी. पण आरती थोडी मोठी आहे ज्यासाठी तुम्हाला वेळही लागू शकतो. पण पूजेदरम्यान आरती करणे खूप शुभ मानले जाते. पण जर तुमच्याकडे आरतीसाठी वेळ नसेल तर नियम काय सांगतो त्याबद्दल आधी जाणून घेऊया. त्यानंतर बहिणीच्या घरात राहणाऱ्या मातांची आपल्याला ओळख होईल. जर पूजेच्या मजकुरात विशेष लक्ष दिले गेले तर त्यांच्यासाठी पूजेच्या मजकुरातील कोणती आरती येथे चांगली मानली जाईल आम्हाला याबद्दल कळेल. म्हणून तुम्हाला काही सक्ती आहे का ते पहा. सकाळी लवकर तुम्हाला कामावर जावे लागेल आणि नोकरी किंवा इतर कामासाठी जावे लागेल. पहा, सकाळी कोणत्याही नोकरीसाठी किंवा कामासाठी सर्व महिलांना जावे लागते आणि पुरुषांनाही जावे लागते. तर प्रश्न असा येतो की आपण घाईत देवाची पूजा करतो, परंतु घाईत असल्यामुळे आपण आरती म्हणजेच गाऊ शकत नाही.
आम्ही आरती करू शकत नाही, पण आपण तेच रोज करतो. जर आरती काढली गेली तर आम्ही ती येथेच करत आहोत. त्यामुळे तुम्हाला काही सक्ती आहे का ते पहा. मग तुम्हाला घाईघाईने तुमच्या कामासाठी निघावे लागेल. अशी काही सक्ती आहे का ते पहा. तुम्हाला दररोज लवकर उठावे लागेल, तर तुम्ही एक गोष्ट करू शकता. म्हणून जेव्हा तुम्ही देवाला स्नान वगैरे करता तेव्हा त्याला कपडे घाला, फुले अर्पण करा. यानंतर तुम्ही आरतीही करायला हवी. मग जरी तुम्ही गाऊ आरती केली नाही तरी तुम्ही ती गाण्याशिवायही करू शकता. काही नियम देखील आहेत ज्याद्वारे तुम्ही आरती करावी. आता पहा, ही आरती दिवा लावून किंवा कापूर पेटवून देखील केली जाते. मग तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आरती करू शकता. पण जर गाईच्या शुद्ध देशी तुपाने पेटवलेला दिवा आणि जर त्याने आरती केली तर ती खूप शुभ मानली जाते. आणि जर शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा पेटवूनही आरती करू शकता आणि तुम्ही ही आरती कपूरसह देखील करू शकता. पण आरती केल्याशिवाय तुम्ही देवाची उपासना करू नये, कारण असे केल्याने तुमची उपासना स्वीकारली जात नाही. त्यामुळे तुम्हाला ही आरती गाताना न करता करावी लागेल. त्यामुळे ही आरती करण्यासाठी तुम्हाला ही आरती तुमच्या पूजेच्या थाळीतून किंवा तुम्ही पेटवलेल्या दिव्यापासून करावी लागेल. तर सर्वप्रथम तुम्ही पेटवलेला दिवा पहा, जो उपासनेची थाळी होती. जर तुम्हाला ते देवासमोर 7 वेळा फिरवायचे असेल तर आपण सर्व देवतांची आरती केली पाहिजे. जर आपण आरती न करता आरती करत आहोत तर देवही आपली पूजा स्वीकारतो. म्हणून जर तुमच्याकडे खूप कमी वेळ असेल, म्हणजे तुम्हाला सकाळी लवकर जावे लागेल, तर आरती न गाता तुम्ही त्या पूजेची थाळी किंवा तुम्ही पेटवलेला दिवा देवासमोर फिरवला पाहिजे. म्हणून तुम्ही त्या पूजेच्या किंवा दिव्याच्या थाळीतून किमान 7 वेळा देवाची आरती काढली पाहिजे. म्हणून जरी आरती न गाताना देवाच्या नावाचे ध्यान करताना, देवाच्या नावाचा जप करताना जर तुम्हाला एखादा मंत्र मिळाला तर जो कोणी तुमचा प्रिय देव असेल तुम्ही त्याच्या मंत्रांचा जप देखील करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची आरती करू शकता. म्हणून जो कोणी आरती गाऊ शकत नाही त्याने देवासमोर किमान 5 किंवा 7 वेळा दिवा फिरवला पाहिजे आणि तुमची आरती होताच तुम्ही तीच आरती देवाला दिली पाहिजे. मग तो दिवा देवासमोर ठेवावा आणि ती आरतीही स्वतः करावी. मग तुम्ही कामावर जाऊ शकता. त्यामुळे जे सकाळी लवकर जगतात त्यांना सकाळी लवकर उठावे लागते. तुम्हाला काही कामासाठी जावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही सकाळी देवाची पूजा करू शकता आणि आरती करू शकता. म्हणजेच जर तुमच्याकडे देवाची आरती गाण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर तुम्ही त्याच प्रकारे सतत आरती करावी. असे केल्यानंतर देव त्याच्या दैनंदिन पूजेचा नक्की स्वीकार करेल. आता दैनंदिन पूजेत कोणती आरती करावी याबद्दल मित्र बोलतात, म्हणजे आई आणि बहीण. म्हणून जर कोणत्याही माता आणि बहिणी असतील तर अशी एखादी व्यक्ती आहे जी अशी आरती करावी अशी आमची इच्छा आहे, जेणेकरून सर्व देव आमच्यावर प्रसन्न होतील. तर ही आरती आहे जी तुम्ही दररोज आरतीमध्ये गात आहात, ती म्हणजे ओम जय जगदीश हरे आरती. आणि ही आरती गाताना तुम्ही सर्व देवतांची पूजा करता आणि त्यानंतर सर्व देव येथे तुमच्यावर प्रसन्न होतील. पण जर तुम्हाला ही आरती करायची नसेल तर तुमचा सर्वात प्रिय देव, मग तो राम असो, मग तो कृष्ण असो, मग तो लाडू गोपाळ असो, मग तो हनुमान असो, तुमचा सर्वात प्रिय देव असो, तुम्ही दररोज आरतीमध्ये त्या देवाची आरती गाऊ शकता. तुमच्या घराच्या मंदिरात पूजा आरती करू शकता आणि ती आरती गाताना तुम्ही तुमच्या घरातील सर्व देवतांची आरती करू शकता. त्यात काही अडचण नाही. त्यात काही अडचण नाही. सकाळच्या पूजेतील नियम संध्याकाळच्या पूजेतील समान असतो. जर तुम्हाला संध्याकाळी मीन आरती करायची असेल तर तुम्ही संध्याकाळी देखील गाऊ शकता. पण जर तुम्हाला संध्याकाळी पूजा आरती गाण्याचे मन नसेल, कारण सकाळी आम्हाला आरती गाण्यासारखे वाटते, त्यामुळे जर तुम्हाला संध्याकाळी तसे वाटत नसेल तर तुम्ही संध्याकाळी आरती न करता सामान्य देवाची आरती करू शकता. तुम्ही 5 ते 7 वेळा देवाची आरती काढू शकता आणि संध्याकाळी देवाची आरती काढू शकता. पण जर तुम्हाला संध्याकाळी ही आरती करायची असेल तर ती चांगली गोष्ट आहे. देत असताना तुम्ही देवाची आरती गाऊन आरती गाऊ शकता, ज्याचा अर्थ आरतीची थाळी असा आहे. तर आता आम्हाला आशा आहे की दैनंदिन पूजेत येथे कोणती आरती करावी या तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल. ज्यांच्या मनात असा अर्थ आहे की भाऊ त्यांना येथे सर्व देवतांची आरती करायची आहे, तर भाऊ येथे ओम जय जगदीश हरे आरती करू शकतात, ज्यामध्ये सर्व देवतांचे नाव येईल. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर भाऊ तुम्ही येथे जितक्या देवांची आरती करू शकता, परंतु जोपर्यंत आरती गायली जाईल तोपर्यंत तुमच्या घराची घंटा वाजत असेल आणि जोपर्यंत तुमची आरतीची थाळी देखील देवासमोर फिरत असेल, हा उपासनेचा नियम आहे.
त्यामुळे हे लक्षात ठेवा. आता मित्रांनो, हेच घडले. आमची पूजा संपली होती, आम्ही आरती काढली, देवाला अर्पण केली आणि स्वतः देखील आरती केली. आता यानंतर दैनंदिन पूजेत आपण येथे कोणत्या मंत्रांचा जप केला पाहिजे जेणेकरून देव आपल्यावर प्रसन्न होईल? तर बघा, तीच गोष्ट इथे येत आहे. त्या भावा, जेव्हा तुम्ही रोजची पूजा करता तेव्हा मंत्रांचे पठण करणारे अनेक लोक असतात. तर भाऊ, आपण येथे कोणत्या मंत्रांचा जप करावा? तर पहा, इथेही तीच गोष्ट येते की तुमच्यातील सर्वात प्रिय जो तुमचा देव आहे तो तुमचा देव आहे. बंधू, त्या देवाचा कोणताही एक मंत्र घेऊन तुम्ही त्या मंत्रांचा जप केला पाहिजे, जो येथे दैनंदिन पूजेच्या आरतीनंतर आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही त्या मंत्रांचा एकदा, दोनदा, 5 वेळा, अगदी 10 वेळा जप करू शकता. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही त्या मंत्रांचा 108 माळा कराल तर ते येथे खूप चांगले आहे. जेव्हा जेव्हा आपण या मंत्रांचा जप करतो तेव्हा आपल्याला येथे 108 हार घालावे लागतात. उदाहरणार्थ, भगवान शिव आपल्याला खूप प्रिय आहेत. आम्ही भगवान शिवावर खूप विश्वास ठेवतो, म्हणून आम्ही येथे ओम नमः शिवायचा जप करू शकतो किंवा भगवान शिवाच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकतो. जर आपल्याला भगवान कृष्ण जास्त आवडत असतील तर आपण त्यांच्या एका मंत्राचा जप करू शकतो. मंत्र दररोज सारखाच असावा. मंत्र तुम्ही बदलू नये. त्यामुळे पूजा आरती केल्यानंतर तुम्ही मंत्रांचा जपही करू शकता. फक्त देवच तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम करतो. तुम्ही येथे देवाच्या मंत्रांचा जप करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.